इस्लाम धर्मामधील त्यागाचं प्रतीक असलेला ईद उल अजह अर्थात बकरी ईदचा सण आज संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात विविध उपक्रमांनी साजरा झाला. बकरी ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी ठिकठिकाणी सामुदायिक नमाज पठण करून परस्परांना शुभेच्छा दिल्या.
त्याग, संयम आणि समर्पणाचा संदेश देणारी ईद उल अजहा अर्थात बकरी ईद आज मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात साजरी झाली. Kolhapur आतील सर्व प्रमुख मशिदींमध्ये आज सकाळी नमाज पठण करण्यात आलं. मुस्लिम बोर्डिंग इथं सकाळी सामूहिक नमाज पठण झालं. मौलाना इर्शाद कुन्नुरे यांनी बकरी ईदनिमित्त मार्गदर्शन केलं. दुसऱ्या जमातीकरिता हाफिज हकीम महालदार आणि तिसऱ्या जमातीचं पठण मौलाना रहेमतुल्ला कोकणे यांनी केलं. देशाची एकात्मता अबाधित राहावी यासाठी सामुदायिक प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन देऊन परस्परांना शुभेच्छा दिल्या. मुस्लिम समाजात रमजान ईद आणि बकरी ईद हे महत्त्वाचे सण मानले जातात. या दोन्ही सणांवेळी इचलकरंजीतील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण केलं जातं. आज बकरी ईदच्या निमित्तानं नमाज पठणासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं जमले होते. जवाहरनगर मशिदीचे मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान पठण केलं, तर चांदतारा मशिदीचे हाफिज इम्रान मुल्ला यांनी नमाज दुआ पठण केलं. हजरत सय्यद मख्तुमवल्ली दर्गा ट्रस्ट आणि ईदगाह ट्रस्टच्या वतीनं याचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे आणि पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी परस्परांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान नुकतीच लोकसभा निवडणूक झाल्यामुळं राजकीय नेत्यांनी आजच्या ईदकडं पाठ फिरवली होती. एरवी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या राजकीय नेत्यांची अनुपस्थिती चांगलीच चर्चेत होती.